श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्षाची सुरुवात ही रविवार सात सप्टेंबर रोजी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होईल आणि रविवार एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संपणार आहे. पितृपक्षात पूर्वजांचे स्मरण करून त्यांच्यासाठी दान, तर्पण आणि श्राद्ध विधी केले जातात, ज्यामुळे त्यांना तृप्त करता येते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवता येते. पितृपक्षात पूर्वजांचे स्मरण करून त्यांच्यासाठी अन्नदान करणे, पाणी अर्पण करणे, तर्पण करणे हे खूप शुभ मानले जाते. या काळात केलेले विधी पूर्वजांना प्रसन्न करतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यास मदत करतात. शास्त्रानुसार पितृपक्षात शुद्ध आणि चांगले अन्न दान करणे हे श्रेष्ठ दान मानले जाते. या काळात पूर्वजांसाठी घरात शुद्ध अन्न तयार करून दान करणे आणि त्यांना आदराने पाठवणे हे खूप महत्त्वाचे असते. त्याचबरोबर या कालावधीमध्ये काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. आपण पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांसाठी अनेक प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य जो आहे तर तो तयार करत असतो. त्यामध्ये ह्या ज्या काही तीन भाज्या आहेत तर त्या पितरांच्या ताटामध्ये आपल्याला चुकूनही ठेवायच्या नसतात. जे पितरांसाठी नैवेद्याचं ताट आपण तयार करतो त्यामध्ये जर या भाज्या आपण ठेवल्या तर याचा कोणत्याही प्रकारचा फायदा जो आहे तर तो आपल्याला होत नाही. उलट त्याचे दोष जे आहेत तर ते आपल्या घराला लागतात. आपल्या घरातील लक्ष्मी आपल्या घरातील साथ सोडून जाते. पितृ आशीर्वाद आपला पितृदोषामध्ये बदलतो. त्याचबरोबर घरातील आनंद आणि समृद्धी जी आहे तर ती निघून जाते. त्यामुळे काही महत्त्वाच्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला या पितृपक्षात टाळायच्या आहेत. त्याचबरोबर ह्या ज्या तीन भाज्या आहेत तर ते पितरांच्या ताट बनवत असताना त्यामध्ये चुकूनही आपल्याला घ्यायच्या नाहीत. त्याचबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती पितृदेवांची भरभरून कृपा होईल. आपल्या हिंदू धर्मात असे मानले जाते की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवीन प्रवास सुरू होतो. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. पितृपक्षात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. pitrupaksh किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपते. पितृपक्षाचे एकूण पंधरा दिवस खूप शुभ मानले जातात. असं म्हटलं जातं की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्तता मिळते. असं केल्याने आपले सर्व पूर्वज जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात.
जेणेकरून जीवनात कधीही कोणत्याही गोष्टींची कमतरता आपल्याला भासत नाही. यावर्षी पितृपक्षाची जी सुरुवात आहे तर ती भाद्रपद महिन्याच्या सात सप्टेंबरपासनं पहाटे एक वाजून एक्केचाळीस मिनिटाला होणार आहे आणि त्यानंतर जी अमावस्याची समाप्ती आहे, सर्व पितृ अमावस्याची समाप्ती, तर ती एकवीस सप्टेंबरला होणार आहे. या कालावधीमध्ये आपण आपल्या पूर्वजांची सेवा करायची असतात, कारण पूर्वजांना देवांसारखे मानले जाते. त्यांना आनंदी ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. जर आपले पूर्वज आनंदी असतील तर जीवनात समृद्धी आणि संपत्ती येते. जर पूर्वज रागावले तर व्यक्तीचे जीवन अडचणींनी भरलेले असते. पितृपक्षात दररोज तर्पण करावे, परंतु ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांना तर्पणाचा नियम लागू होत नाही. ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांनी दररोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावे. ज्यांच्या पूर्वज आणि आवडत्या देवतांचे ध्यान करावे. जर आई वडील हयात नसतील तर दोघांपैकी एक हयात नसेल तर त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण करावे. तर्पण नेहमी पाण्यात दूध किंवा तीळ मिसळून करावे. पितृपक्षात गायीसाठी चारा आणि अन्न तयार करतात. पहिली भाकर गायीला द्यावी. असं केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर रोज तुम्हाला कावळ्याला घास हा खाण्यासाठी ठेवायचा असतो. त्यामध्ये रोज तुम्ही जी काही भाजी भाकरी बनवलेली असेल ती ठेवू शकता किंवा शक्य असेल तर रोज तुम्ही कावळ्यासाठी दही भाताचा नैवेद्य जो आहे तर तो तयार करू शकता. पितृपक्षामध्ये तुमच्या पूर्वजांची जी तुम्ही सेवा कराल त्याचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला खूप पटकन आणि लवकर जे आहे तर ते मिळत असतं. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये काही महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे असतात. त्यामध्ये पितृपक्षामध्ये चुकूनही आपल्या पितरांबद्दल आपल्याला वाईट बोलायचं नाही. त्याचबरोबर ज्या कालावधीमध्ये, ज्या दिवशी, ज्या तिथीला तुमचे पूर्वजांचे अन्न तुम्हाला अर्पण करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला श्राद्ध घालायचं आहे, तर त्या कालावधीमध्ये तो दिवस असेल तर त्या दिवशी घरामध्ये तुम्हाला पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते करायचं असतं. या कालावधीमध्ये म्हणजेच पितृपक्षामध्ये चुकूनही नवीन वस्तूंची खरेदी करू नका. घर, गाडी, बंगला अशा ज जमिनीची खरेदी अशा वस्तूंची चुकूनही तुम्हाला खरेदी जी आहे तर ती टाळायची आहे. त्याचबरोबर या कालावधीमध्ये पुरुषांनी चुकूनही आपली दाढी जी आहे तर ती करू नये. त्याचबरोबर या कालावधीमध्ये महिलांनी आपले केससुद्धा कापायचे नसतात किंवा पुरुषांनीसुद्धा आपले केस जे आहे तर ते आपल्याला कापायचे नसतात. त्याचबरोबर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, पितृपक्षामध्ये जर तुमच्या दारामध्ये एखादा व्यक्ती आला तर त्याला रिकाम्या हाती कधीच पाठवू नका. तो तुमच्या पूर्वजांच्या स्वरूपामध्ये सुद्धा येऊ शकतो. तुमच्याकडे असेल तर एखादं फळ, एखादी भाजी, भाकरी जी काही तुमच्याकडे असेल ती तुम्हाला त्यांना द्यायची आहे. आता त्यानंतर आपण बघूया की आपल्या पूर्वजांच्या ज्यावेळेस आपण ताट बनवतो तर त्या ताटामध्ये आपल्याला कोणते पदार्थ जे आहेत तर ते घ्यायचे असतात. सर्वात प्रथम आपण ते बघूया, कारण बघा ह्या गोष्टी आपल्यावरती खूप अवलंबून असतात, कारण आपण आपल्या पूर्वजांसाठी काय अर्पण करतोय ते सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. या कालावधीमध्ये जर तुमच्याकडनं काही चुका झाल्या तर त्याचे दोषसुद्धा आपल्या घराला लागलेले असतात, त्यामुळे आपल्याला ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या असतात. आता कोणकोणते पदार्थ आपल्याला घ्यायचे आहेत ते आपण बघूया. सर्वात प्रथम त्यामध्ये चणा डाळीचे वडे असतात, उडीद डाळीचे वडे असतात, आळूवडी, कांदा भजी, पाटवडी, तांदळाची खीर, कढी, दही भात, कुरडई, पापड. त्याचबरोबर भाज्यांमध्ये असते मेथीची भाजी, बटाटा भाजी, लाल भोपळा भाजी, गवार भाजी, भेंडी भाजी आणि कारल्याची भाजी यांचा समावेश हा पितृपक्षाच्या थाळीमध्ये आवर्जून केला जातो. त्यानंतर पितृपक्षाच्या थाळीमध्ये जे सर्वात महत्त्वाचे पदार्थ असतात तर ते म्हणजे कढी आणि तांदळाची खीर. मात्र पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार बदलतात. काही ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कांदा लसूण न टाकता सुद्धा स्वयंपाक करू शकतात. जर तुम्हाला वाटत असेल की आपण कांदा लसूण टाकावा तर तुम्ही टाकला तरीही चालेल, काहीच अडचण नाहीये. पितरांसाठी ताट वाढताना सर्वात प्रथम तुम्हाला उलट क्रमाने वाढावे. ताटात मीठ, लिंबू सर्वात शेवटी वाढावे. सर्व भाज्या एका बाजूला आणि चटण्या दुसऱ्या बाजूला ठेवाव्यात. ताटाच्या मधोमध भात वरण ठेवावे, तसेच मध्यभागी कढी आणि खीर ठेव ठेवावी. कोथिंबीर आणि भातावर वरण वाढताना त्याचा ओघळ इतर पदार्थावर येऊ नये याच्या पद्धतीने तुम्हाला ताट वाढायचे असते. पितर पुरणपोळीने सुद्धा तृप्त होतात. पुरणाच्या वासाने पितर तृप्त होतात. यामध्ये अनेक सत्व असल्याने पुरणपोळी सुद्धा या पदार्थांमध्ये असेल तर अतिशय उत्तम. पितृपक्षाच्या थाळीमध्ये वरण भात हा हमखास असतोच. वरण भात हे अनेक पोषक घटकांनी भरपूर असतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये तुम्ही वरण भात किंवा पुरीसोबत भेंडीची किंवा गवार किंवा बटाट्याची भाजी जी आहे तर ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने हे संपूर्ण पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला पितरांच्या थाळीमध्ये म्हणजेच ताटामध्ये ठेवायचे आहे. जो तुम्ही नैवेद्य तयार करणार आहात त्यामध्ये उडीद डाळीचे वडेसुद्धा खूप महत्त्वाचे असतात, खीर असेल, हे पदार्थसुद्धा खूप महत्त्वाचे असतात. त्यानंतर आता आपल्याला कोणकोणते पदार्थ जे आहेत तर ते या ताटामध्ये ठेवायचे नाही. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचं असतं ते म्हणजे वांगं. वांग्याची भाजी चुकूनही या पदार्थांमध्ये आपल्याला वा वापरायची नसते. वांगं हे तामसिक पदार्थांमध्ये येतं, त्यामुळे चुकूनही वांग्याच्या पदार्थांचा सेवन यामध्ये करायचा नाही. त्यानंतर पुढचं म्हणजे या पदार्थांमध्ये तुम्हाला मसूर डाळ जी असते ना तर तिचासुद्धा वापर या पदार्थांमध्ये करायचा नसतो. मसूर डाळ ही मंगळ ग्रहाचं कारक मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला मसूर डाळ जी आहे तर ती वापरायची नाही. त्यानंतर तिसरा जो पदार्थ आहे दुधी भोपळा. दुधी भोपळा जो असतो ना तर तो सुद्धा पितरांच्या अन्नपदार्थांमधनं वर्ज्य करण्यात आलेला आहे. आपण लाल भोपळा वापरतो पण दुधी भोपळा जो आहे तर तो चुकूनही या पदार्थांमध्ये वापरायचा नसतो, हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने ह्या ज्या तीन भाज्या आहेत तर त्या तुम्हाला या पदार्थांमध्ये वापरायच्या नाहीत. त्यानंतर शक्य असेल तर कांदा लसूणसुद्धा तुम्ही वर्ज्य करू शकता. या कालावधीमध्ये चुकूनही नॉनव्हेजचे पदार्थ जे आहेत तर ते खाऊ नका किंवा जर तुमच्या घरी कोणी आलं तर त्यांनासुद्धा नॉनव्हेज जे आहे तर ते या कालावधीमध्ये खाण्यासाठी तुम्हाला द्यायचं नाही. अशा पद्धतीने हे संपूर्ण नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहे. या पद्धतीने जर आपण स्वयंपाक केला आणि पितरांसाठी जेवण जर आपण अर्पण केलं तर याचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला मिळेल. संपूर्ण पितृपक्षामध्ये कधीच आपल्याकडनं ज्या चुका झालेल्या असतात तर त्याचं जे दोष आपल्याला लागलेले असतात ते सर्व दोषसुद्धा दूर होतात. नक्की करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.